नमस्कार मित्रांनो, आज मी आमच्या वावरातले वांग्याचं भरीत तुम्हाला करून दाखवते. नमस्कार मित्रांनो, आपल्याला आज वांग्याचं भरीत करायचे आहे. त्याच्यासाठी कोथिंबीर घेतली, मिरच्या घेतल्या, लसूण घेतला, कांदे पण घेतले. ते आपण तयार करू. मित्रांनो, आता मी पहिला लसूण सोलून घेते. आता मी कांदा कापून घेते. थोडी खाली बस, इकडे बस. आता आपल्याला वांगे भुजायचे, चूल पेटून घेते. मित्रांनो, आता चूल चांगली पेटली. आता मी वांगे भाजून घेते. आता हे वांगे भाजून घेतले. आता मी जरा चांगले साफ करून ठेवते.
आता हे वांगे भुजून घेतले, साफ केले आणि आता हे बारीक करून घेते. मित्रांनो, आता कढईमध्ये मी तेल टाकून घेते. मिरच्या परतीते, कांदा. मित्रांनो, आता मी मिरच्या परतून घेते. मित्रांनो, आता मी जरा कढीपत्ता टाकते. आता लसूण सुद्धा मी परतीते. आता मी मीठ टाकते. काय ना, आता मी कांदा टाकते. कांदा परतू परतू घेते. हे वांगे भुजून काढले, साफ केले. आता मी कांद्यामध्ये याच्या लसूण सगळ्यांमध्ये मी टाकून देते. तेलामध्ये परतू परतू घेते. आता जरा कोथिंबीर टाकते वरून, म्हणजे चव येते.
मित्रांनो, आता वांग्याचं भरीत तयार झालं. आता मी उतरून घेते. मित्रांनो, वांग्याचं भरीत आपलं तयार झालं. तुम्ही असं करून बघा. आपल्या गावरान मेजवानीला सबस्क्राईब करा, शेअर करा. नमस्कार मित्रांनो, मी जरा आजारी होते त्याच्यामुळं हेडू आता काय करीत नव्हते, पण आता इडून पुढं होईन. असंच तुम्ही गावरान मेजवानीला असंच प्रेम करीत जा.